उद्या म्हणजेच 9 जुलैला भारत बंदची हाक देण्यात आली आहे. केंद्र सरकारच्या खासगीकरणाच्या आणि कामगार कायद्यांमध्ये बदलांच्या विरोधात ही तीव्र प्रतिक्रिया असून देशातील 25 कोटींपेक्षा अधिक कामगार या बंदमध्ये सहभागी होणार असल्याची माहिती मिळते. कामगार संघटनांनी केंद्रीय मंत्री मनसुख मांडविया यांच्याकडे 17 प्रमुख मागण्या मांडल्या होत्या. मात्र सरकारकडून कोणतंही ठोस उत्तर न आल्यामुळे अखेर संघटनांनी हे पाऊल उचललंय. याशिवाय गेल्या 10 वर्षांपासून वार्षिक कामगार परिषद न घेता सरकारने थेट 4 कामगार कायदे लागू करण्याचा प्रयत्न सुरू केलाय. या सगळ्या घडामोडींमुळे संघटनांचा आरोप आहे की सरकार उद्योगपतींच्या फायद्यासाठी कामगार विरोधी आणि शेतकरी विरोधी धोरणं राबवत आहे. आता उद्या नेमकं काय काय बंद राहणार आहे ते पाहूया. बँकिंग सेवा, विमा कंपन्यांचं कामकाज, पोस्ट ऑफिस, कोळसा खाणी, सरकार बसेस, सरकारी बसेस, महामार्ग आणि रस्ते बांधकाम, सरकारी कंपन्यांचं उत्पादन या सर्व गोष्टी उद्या बंद राहणार आहेत. तर आता पाहूयात काय सुरू राहणार आहे. खासगी कंपन्या, हॉस्पिटल्स आणि वैद्यकीय आपत्कालीन सेवा, खासगी शाळा आणि महाविद्यालयं, ऑनलाईन सेवा. या बंदमुळे उद्या देशातील प्रमुख सेवा ठप्प होण्याची शक्यता आहे. नागरिकांनी अत्यावश्यक गरजा आजच पूर्ण करून ठेवाव्यात असं आवाहन सुद्धा या कामगार संघटनांकडून केलं जात आहे. ही माहिती तुम्हाला कशी वाटली आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा आणि अशाच व्हिडिओजसाठी पाहत रहा Civic Mirror.